मैं कहना चाहूंगी, उन्होंने सलमान खान की मूवी यानी दबंग थ्री में डेब्यू किया था, तो चलिए बुलाते हैं आपकी तालियों के जोरों पे Sai Manjrekar. Everybody please put your hands together to invite and welcome a very beautiful, a very talented and the Gen Z actor, the most awaited Sai Manjrekar in Namo Ramo. Everybody make some noise.
Welcome.
All right, Dombivalikar, I know Josh, Sai Manjrekar यहाँ पर आई है हमारे नमो रमो में. एक बार हो जाए everybody on the count of three, two, one. Ambe मात की, अम्बे मात की. A very warm welcome Sai. कसं वाटतं इकडे येऊन? आमची वाईब कशी वाटते?
खूप छान, मला खूप बरं वाटतं आज इकडे येऊन आणि सगळ्यांना एवढं अ, नटलेलं बघून, एवढं अ, प्रेमाने डान्स करताना बघून खूप छान वाईब वाटते आजची.
आणि आज काय गरबा स्टेप बघायला भेटेल आम्हाला?
मला शिकवली तर हो.
अरे absolutely, we have the world most famous Geeta Ben Rabari here. She is the show stopper, show runner for Namo Ramo. आज आम्हाला शिकवणारी गीताबेन आहे आणि त्यांच्या आपण एकत्र करूया आज. All right, we are all set.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे आणि namo ramo navaratri या डोंबिवलीमधल्या भव्य दिव्य नवरात्रोत्सवात माझ्याबरोबर आहे सगळ्यांची लाडकी सई मांजरेकर. हाय सई, कशी आहेस?
हॅलो, खूप मस्त. तुम्ही कशा?
मस्त. आणि तुला खूप खूप स्वागत आहे तुझं. आणि डोंबिवलीमध्ये तुला कसं वाटलंय येऊन आज?
खूप बरं वाटलं मला आज डोंबिवली बघून, त्यांची एनर्जी बघून, सगळ्यांची, सगळ्यांचे कपडे बघून, सगळ्यांचं मेकअप बघून खूप बरं वाटलं मला.
नवरात्र म्हटलं की तुला काय आठवतं सगळ्यात आधी?
अं, मला लहानपणी आम्ही अं, मी आणि माझे friend N S C I dome आहे तिकडे गरबा खेळायला जायचो.
हा. हो, कधी?
हो, तर ते माझं अं, सगळ्यात स्पेशल मेमरी आहे.
वाव. आणि असं कधी कोणासाठी तरी म्हणून गेलेस गरबा खेळायला?
नाही, म्हणजे मला घेऊन जायचं, मी लहानपणी नाचायचे नाही, तर मला असं फोर्स करून घेऊन जायचे आणि मी साईडला असते, सगळं एवढं करायचे आणि मग उभी राहायचे.
नवरात्र म्हटलं ना की खूप गोष्टी असतात आणि मुलींसाठी सगळ्यात जास्त स्पेशल असतात ते नऊ दिवस, कारण नटणं खूप आणि वेगवेगळे नवीन नवीन ड्रेसेस घालायला मिळतात.
नटणं. हो हो
तुझ्यासाठी नवरात्र का स्पेशल असतं सगळ्यात जास्त, कोणत्या कारणासाठी?
ऑब्व्हियसली नटणं खूप मजा येते मला. माझे जे आउटफिट्स असतात जे मला इयर राऊंड घालायला नाही मिळत तेव्हा मिळतात. आणि अं, घरी आई पण खूप पूजा करते, प्रसादाचं जेवण करते, मला खूप मजा येते प्रसादाचं जेवण खायला. तर I think हे अमॅल्गमेशन सगळं खूप मजा येते मला.
तू मुंबईतच लहानाची मोठी झाली आहेस, तर मला वाटतं की मुंबईमधलं नवरात्र किंवा मुंबईतला कोणताही सण असू देत ना, तो खूप ग्रँड आणि खूप भारी असतो.
हो हो ग्रँड असतो. हो.
लहान असताना कुठे कुठे जायचीस देवी बघायला?
ओ किती आमच्या घरी देवी यायची अं, लहान असताना. असं असतं का की ते अं, मुली येतात आणि त्यांना पायाला कुमारिका, ते आम्ही करायचो लहानपणी, खूप मजा यायची.
कुमारिका. हो हो. आता तुला सगळेजण ओळखतात, तू आज एक सेलिब्रिटी आहेस, तुझ्यासाठी लोक येतात. एक काळ असा असेल की ज्यावेळेस तू इतरांसाठी जात असेल किंवा तुझ्या घरामध्येच खरं तर ती एक कला आहे, अभिनय सगळे आहे म्हटल्यावर ती कदाचित तुझी ती फॅन मोमेंट अशी नसेल, पण तुझ्या आवडीच्या कलाकारांना भेटायला तू नक्की जात असशील, तुझे मित्रमैत्रिणी असतील किंवा असं.
खरंय.
कसं वाटतं का आज सगळेजण तुझ्या तुझ्यासाठी येतात?
खूप बरं वाटतं. आणि असं लहानपणी ऑब्व्हियसली डिसाईड केलेलं मी की माधुरी दीक्षितला बघायचंय मला एकदा डान्स करताना. तर मला आठवत होतं की ते कुठल्या तरी एका इव्हेंटमध्ये आलेली आणि अं, मी आणि माझे फ्रेंड्स गेलेलो त्यांना बघायला आणि तेव्हापासून एवढी मजा यायला लागली मला स्टेजवर लोकांना बघून, तसं वाटायचं की मला पण ते करायचं.
हा, क्या बात आहे. आणि प्रेक्षकांचा कायम प्रश्न असतो की सई आता मराठीमध्ये कधी दिसणार आहे?
<laughs>
सो सई, मला वाटतं तू सांग आता त्या सगळ्यांना काय एक सांगशील.
लवकर.
लवकरच आम्ही वाट बघतोय. पण अं, प्रत्येक मुलीमध्ये किंवा प्रत्येक स्त्रीमध्ये ना देवीचं एक रूप असतं असं म्हटलं जातं.
हम्म.
एक अशी कधीतरी वेळ येते की जेव्हा तिच्यातली देवी चांगल्या अर्थी किंवा रणारागिणीच्या रूपामध्ये जागी होते.
हम्म.
तुझं असं कधी झालंय की तुझ्यातला तो अवतार बाहेर आलाय?
आतापर्यंत तरी नाही, मी खूप अशी शांतच असते, पण I hope one day I get to see माझा एक स्ट्रॉंग पॉवरफुल अवतार.
नाही, शांतच असतेस. नवरात्र म्हटलं की बऱ्याच गोष्टी येतात त्याच्यामध्ये आणि आपण खूप एक्सायटेड असतो, बाहेर जाणं, गरबा खेळणं, दांडिया खेळणं. अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत की ज्या तू कायम कॅरी करतेस गरबाला जाताना?
परफ्यूम एक्स्ट्रा. मी मी नाकाला टिकली लावते, मला खूप मजा येते. ही वालीच मी नाकाला लावते. मी एक्स्ट्रा कॅरी करून घेते कारण सगळे माझ्याकडूनच मागतात, तर ती एक्स्ट्रा नाकाला लावायचं, फेक नोज पिन आणि अं, काजळ.
मस्त. क्या बात आहे. आणि आज तू इकडे आलीस त्याच्यामुळे खूप छान वाटलं आणि लवकरच जसं तू मगाशी म्हणालीस तसं आम्हाला बघायला आवडेल तुला, आम्ही वाट बघतोय. So thank you so much and wish you all the very best.
Thank thank you.
Thank you.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.